नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. मोफत सोलर आटा योजनेअंतर्गत महिलांना मिळणार पिठाची गिरणी, ज्यामुळे स्त्रियांना स्वतःच्या पायावर उभं राहता येणार आहे. याबद्दल सविस्तर अशी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. सरकारने गरीब लोकांसाठी मोफत सोलर आटा चक्की योजना ही एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे. या योजनेत दुर्बल घटकातील लोकांना शासनाकडून दिले जाणारे मोफत रेशन दळण्यासाठी पिठाच्या गिरणीची मशीन दिली जात आहे. ही आटा चक्की फक्त सूर्यप्रकाशावर चालेल, ज्यामध्ये विजेचा वापर होणार नाही. त्यामुळे गरीब कुटुंबियांना कमाईचे साधन मिळणार आहे. या योजनेत घराच्या छतावर सोलार प्लेट बसवण्यात येणार असून घरामध्ये पिठाच्या गिरणीचे यंत्र बसवण्यात येणार आहे. त्याची प्रक्रिया अत्यंत सोपी आहे, कारण बॅटरी सूर्यप्रकाशाने चार्ज होईल आणि पिठाची गिरणी ढगाळ वातावरणात सुद्धा चालवली जाईल. सोलर आटा चक्की मशीन रात्रीची परिस्थितीतही चालवता येणार आहे. सोलार आटा चक्की योजना आता विजेशिवाय चालेल आणि सूर्यप्रकाशावरही चालेल आणि सूर्यप्रकाश नसतानाही बॅटरीद्वारे चालणार आहे, परंतु कोणताही खर्च होणार नाही आणि वीज आणि वीज बिलही लागणार नाही. हे सर्व फायदे विनामूल्य मिळणार आहेत. ही योजना देशातील महिलांना दिली जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्यांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न कमी आहे, तसेच ज्या महिला दारिद्र्य रेषेखालील आहेत, असे कुटुंबे मोफत सोलर आटा चक्की मशीन योजनेसाठी अर्ज करू शकतात. ज्यांना भारत सरकारकडून मोफत रेशन मिळते, ज्या कुटुंबाच्या शिधापत्रिकेवर पाच पेक्षा जास्त सदस्य आहेत आणि त्यांना रेशन मिळत आहे, ते महिलेच्या नावाने अर्ज करू शकतात. अर्जदाराकडे आधार कार्ड आणि रेशन कार्ड आणि बँक खाते आणि रेशन कार्ड तपशील आणि इतर सदस्याचे I D असणे आवश्यक आहे. मोफत सोलर आटा चक्की योजनेसाठी अर्ज कसं करायचं पहा. मोफत सोलर फ्लोटर आटा चक्की या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी सरकारच्या अधिकृत अन्न पुरवठा विभागाच्या पोर्टलवर जा. विविध राज्याच्या विविध अन्न पुरवठा विभागाचे पोर्टल आहेत. आता पोर्टलवर जा आणि मोफत आणि आटा चक्की योजना फॉर्म डाउनलोड करा. फॉर्म भरा आणि सर्व आवश्यक कागदोपत्रे फोटोकॉपीसह जोडा. तुमच्या प्रमाणित कागदपत्रांसह संपूर्ण माहिती तपशिलासह फॉर्म भरा आणि अन्न पुरवठा विभागाच्या कार्यालयात जाऊन सबमिट करा. या मोफत आणि पिठाची गिरणी योजनेचा लाभ अन्न पुरवठा विभागाकडून देण्यात येत असून मोफत रेशन सोबतच अन्न पुरवठा विभागाकडून रेशन दळण्यासाठी सौरपिठाची गिरणी मशीनही उपलब्ध करून देण्यात येत आहे. अशा प्रकारे पात्र महिला सोलर आटा चक्की योजनेकरिता अर्ज करू शकतात. तर मंडळी, अशाच योजनांसंबंधी माहितीसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.